श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला sankashti chaturthi असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून 2 वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी 24 जुलैला सकाळी 7:30 सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 जुलै रोजी सकाळी 4:19 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे 24 जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. ही sankashti chaturthi बुधवारी आल्यामुळे तिचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे, कारण बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे. ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 11 लवंगांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट तर दूर होणारच आहेत, पण त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच प्रत्येक आईने हा उपाय करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आपल्याला फेकायचं नाही, हे आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर आपल्या घराच्या इतर सदस्यांनासुद्धा हे तीर्थ जे आहे ते प्यायला द्यायचं. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवून द्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या, जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना गोड नैवेद्यामध्ये तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करायला लावायच्या आहेत. आणि त्याचबरोबर जर तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना नाही बोलता येणार तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा जो पण तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र येतो त्याचा तुम्हाला जप हा करायचा. ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन मंत्रापैकी कोणत्याही मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. ह्या मंत्राचा जप तुम्हाला तुमच्या मुलांकडनं सुद्धा करून घ्यायचं. जर मुलांना 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी तुम्हाला मुलांकडनं हा मंत्राचा जप जो आहे तो करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर गणेश चालिसाचं पठण करायचं, गणपती स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं. गणपती स्तोत्राचं पठण केल्यामुळे जर आपल्या आयुष्यामध्ये वारंवार संकटही येत असतील तर त्या संकटांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर ह्या तर काही सेवा आहेत ज्या आपल्याला स्नान केल्यानंतर करायच्या आहेत. आता जो आपल्याला उपाय करायचा आहे तो आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. त्यावेळेसमध्ये जर तुम्हाला करणं शक्य झालं तर आवर्जून तेव्हा करा. आता काही कारणास्तव तुम्हाला त्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर तुम्ही 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्याच्यामध्ये भरभरून त्यांना यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांना नजर लागलेली असते किंवा त्यांचे ग्रहदशा बरोबर नसते, कुंडलीमध्ये पितृदोष असेल तरीसुद्धा जी आहे त्यांच्या आयुष्यामध्ये बऱ्याच समस्या ह्या येत असतात. समस्या म्हणजे काय, तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. बऱ्याचदा आपली मुलं वारंवार चिडचिड करतात, आजारी पडतात, त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, बऱ्याचदा त्यांची लग्न जुळण्यामध्ये समस्या येते, संतान प्राप्तीमध्ये समस्या येते. तर अशा समस्या जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा निर्माण होत असतील तर प्रत्येक आईने हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला 11 लवंगा ह्या लागणार. ज्या लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला 11 लवंगा लागणार. जर तुम्हाला 2 मुलं असतील तर 11 11 अशा 2 वेगवेगळ्या तुम्हाला लवंगा ह्या लागणार आहेत. एक मुलाकरता वापरलेल्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही आहेत.
आता आपल्या मुलांना आपल्याला देवघरामध्ये बसवायचं. बसवताना फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की त्यांचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला नसावं, इतर कोणत्याही दिशेला असलं तरीही चालणार. बसवताना त्यांना आसन घेऊन बसवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या 11 लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या मुलांच्या डोक्यावरनं जसा घड्याळाचा काटा फिरतो त्या रीतीने गोलाकारमध्ये आपल्याला 7 वेळा ह्या ज्या लवंगा आहेत त्या फिरवून उतरवून टाकायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी सर्व दुःख, संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य, अडचणी ह्या वस्तूंबरोबर मी घराच्या बाहेर काढून टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या ज्या लवंग आहेत त्या आपल्या घरापासून लांब दक्षिण दिशेला नेऊन टाकून द्यायच्या. टाकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की ह्याच्यावर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे किंवा कोणाच्या दारात किंवा अंगणात आपल्याला ह्या वस्तू फेकायच्या नाहीत, कारण आपल्या मुलांचे दोष हे आपण त्याच्याबरोबर फेकून दिलेले आहेत. ह्या वस्तू एकदा फेकल्या की मागे वळून पाहायचं नाही, सरळ घरी यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे आणि आपल्या देवांचं दर्शन हे घ्यायचे. किंवा तुम्ही आता गावासाईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर ह्या वस्तू चुलीमध्ये पेटवून टाकल्या तरीही चालणार आहेत. ज्याप्रमाणे लवंग आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडापिडा असेल, कोणी नजर दोष लावलेला असेल, वाईट शक्तींचा प्रभाव केलेला असेल तर त्या सर्व प्रभावापासून दूर करण्याकरता किंवा मुक्ती मिळवण्याकरता लवंग अतिशय प्रभावी मानल्या जातात. त्याचबरोबर पुढचा उपाय, जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, मोठं कुटुंब आहे, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, कोणीही एक दुसऱ्याचं तोंडसुद्धा पाहायला तयार नसेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे, त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आणि थोडंसं आपल्याला खडे मीठ हे घ्यायचं आहे. त्याचबरोबर 2 लवंगासुद्धा आपल्याला घ्यायचे. तर ह्या 4 वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा फिरवून घ्यायचे आहेत आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, अलक्ष्मी आहे, त्याला मी घरातनं बाहेर काढून टाकलेली आहे. आणि त्यानंतर ह्या सर्व वस्तू आपल्या घरापासून लांब दक्षिण दिशेला नेऊन आपल्याला टाकून द्यायचे. टाकताना काळजी नेहमी घ्या की ह्या वस्तू कोणाच्याही पायाखाली किंवा कोणाच्या दारात किंवा अंगणात पडल्या नाही पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, करणी बाधा असेल, नजर दोष असेल, वास्तुदोष असू दे, तर ह्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तर त्याच वेळेस आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.